बाहेर काढा. या या तुम्ही या बाहेर तरी. आयुक्त साहेबांना बाकी तरी बाहेर. तर बरं, अनावश्यक कोणी त्यांना घ्या बाहेर.
नाही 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 नाही, अहो बसा बसा.
बाहेर होता तुम्ही
आई आई आणि बाबा जगदाळे काका वगैरे ते गेले.
तर मग अजून अनावश्यक कोणी लोक बाहेर काढून.
त्यावेळेस लँडस्लाईड वगैरे पण झाली होती. तर लँडस्लाईड झाली तर मग असं होतं की आता पुढे मग त्यांना हॉल्ट पडला. हॉल्ट पडल्यानंतर मग त्यांनी परत मग थांबून मग तिकडे गेले. मग चार वाजता निघाले तर सकाळी रात्री दहाला पोहोचले पुढच्या डेस्टिनेशनला. आणि मग दुसऱ्या दिवशी तिकडे पहलगामच्या त्या स्पॉटवरती निघाले. मग तिकडनं हॉर्स ते घोडा वगैरे घेऊन मग वर गेले आणि फोटोज वगैरे सगळं काढलं. फोटोग्राफर वगैरे सगळे म्हणजे आसावरीचे, काकां जगदाळे काकांचे आणि बाबांचे यांचे फोटोज वगैरे काढले आणि ते काढून झालं आणि तेवढ्यातच मग त्यांना गन शॉट ऐकू आले, म्हणजे ह्यांना. तर त्यांना म्हणजे पॅनिक झाले थोडेसे, काय झालं म्हणून. तर पॅनिक झाले तर मग त्यांनी तर काय झालं तर लोकलनी कोणी त्यांना सांगितलं तिकडे की बाबा जानवर किंवा शेर आहे शेर आहे म्हणून आम्ही असं हवे म्हणजे फायर करतात की जेणेकरून ते आपल्यापर्यंत येऊ नये म्हणून किंवा पर्यटकांपर्यंत येऊ नये म्हणून. तर मग हे ऐकल्यावर जेव्हा बाबा म्हटले की आपण सगळे बसून घेऊ किंवा झोपून घेऊ, म्हणजे की ते आपल्याला इजा पोहोचवणार नाही तो आणि आपण बचावले जाऊ म्हणून. तर मग बाबा म्हणजे आई अशी इकडे मांडी घालून बसली, बाबा हे समोर आडवे असे झोपले पोटापर्यंत आणि आसावरी आणि काकू आणि जगदाळे काका असे त्या साईडला तसेच हे झाले बसले. तर मग बसले असताना मग आईला वाटलं की शेर आहे म्हणून म्हणते की मी बघते म्हणून शेर म्हणजे आला तर बघूया आपण असं म्हणून अशी मांडीवर बसून बघत होते की कुठनं येतोय म्हणून असं. तर तेवढ्यातच आईच्या मागून तो एक त्याच्यातला आतंकवादी आला, म्हणजे मागं येऊन थांबला, म्हणजे मागं येऊन थांबला. तर मग आसावरी म्हणायला लागली की मा बा मला मरायचं नाहीये म्हणून, नाही का मला मरायचं नाहीये. तर मग आईने ऐकलं, आईला वाटलं की असं काही म्हणायला लागलं म्हणून मग तिने मागं आईने म्हणून बघितलं तर तो जस्ट मागेच. मग त्यांनी जगदाळे काकांना त्यांनी बोलवून घेतलं आणि ते मग पाया वगैरे पडत होते. जगदाळे काका त्याला विनवण्या करत होते की तू मला म्हणजे मारू नकोस, तू जे म्हणशील ते मी करेन. मी हिंदीमध्ये त्याला म्हणत होतो की तुम आप जो बोलोगे मैं करने के लिए तयार हूँ.
आणि सगळं असा प्रकार तर तिकडे ते जबराई काकांचंही ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांना सरळ डोक्यात म्हणजे पॉईंट ब्लँक काढायला तयार नव्हते तिकडे, म्हणजे ती हीच पॅन्ट घालून ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस बसली होती, पण मग नंतर डॉक्टरांना वगैरे सांगून मग तिने शेवटी काढली.
माझा दीर म्हटला, मी पॅन्ट काढून ठेव, नेहा घरी बाळ घरी ठेवू नको.
तुम्ही आता आतापर्यंत धीराने घेतला तर धीरानेच घ्यावं लागेल तुम्हाला.
दिराने.
आम्ही आहोत तुमच्यासोबत. काही असलं तरी तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही निश्चितपणे कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू. कुठल्याही परिस्थितीमध्ये कशाही प्रकारची मदत लागली तरी आम्ही करू, काही काळजी करू नका. आणि तुमचा जो काही तुम्ही जे काही सांगितलंय ते.